मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी सुरू केलेलं उपोषण पाचव्या दिवशी मागं घेतलं. त्यानंतर सोशल मीडियावर ज्या प्रतिक्रिया व्यक्त झालेल्या आहेत त्या शहाण्या माणसांचा सुद्धा गोंधळ उडवणाऱ्या आहेत. या आंदोलनाचा प्रत्येकाने काढलेला अर्थ वेगवेगळा आहे, प्रत्येकाचा निष्कर्ष वेगवेगळा आहे. आंदोलन मागं घेतल्यानंतर गुलाल उधळून जल्लोष करण्यामध्ये आला, परंतु खरंच हे आंदोलन यशस्वी झालं का किंवा मनोज जरांगे पाटील जिंकले का, या प्रश्नाचं मात्र ठोस उत्तर कोणीही देत नाही. एवढंच काय, मनोज जरांगे पाटलांचे जे समर्थक आहेत, मी स्वतः समर्थक आहे, यांच्यामध्ये सुद्धा थोडीफार गोंधळाची स्थिती असताना, आणि लक्षात ठेवा, सुरुवातीपासून सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीपासून आंदोलनाला जे विरोध करणारे होते आणि कुंपणावर जे होते, लक्षात ठेवा, अगदी ठामपणे विरोध करणारे होते, या सगळ्यांनी मिळून एक निष्कर्ष काढलेला आहे, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस जिंकले. आता मित्रांनो, पुढं खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. आता सरकारने हैदराबाद गॅजेट संदर्भामध्ये जो GR काढलेला आहे त्याचा मराठा समाजाला किती फायदा होणार आहे याचाही कोणाला अंदाज नाही. त्याला न्यायालयामध्ये आव्हान जर दिलं तर तिथं काय होणार याबद्दल सुद्धा कोणीही ठाम सांगू शकत नाही. फक्त यामधून एक गोष्ट चांगली झालेली आहे, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागं घेतलं आणि आंदोलन स्थगित केलं. का आंदोलन स्थगित होणं खूप महत्त्वाचं होतं, लक्षात ठेवा, कारण सरकारने चारही बाजूने या आंदोलनाची कोंडी केलेली होती. न्यायालय आपल्या कक्षेच्या बाहेर जाऊन सक्रिय झालं होतं. न्यायालयाच्या मार्फत या आंदोलनावर दबाव वाढवण्यात आलेला होता. सरकारचा सुरुवातीपासून दबाव होता, लक्षात ठेवा. पहिल्या दिवशी त्यांनी अन्न, पाणी वगैरे रसद बंद करण्याचा प्रयत्न केला, परंतु पुढं सरकार थोडं बॅकफुटवर जाताना दिसलं, लक्षात ठेवा. परंतु सरकारने मीडियाला हातात धरून आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न केला म्हणजे, आणि याचा फायदा परत कोर्टामध्ये झाला. अशा परिस्थितीमध्ये जे आश्वासन मिळालं, कारण यामधून काही निष्पन्न होण्याची शक्यता कमी होती, त्यामुळे केवळ आश्वासन मिळालं आणि जे मिळालं ते गोड मानून आनंदाने मागं घेणं हे शहाणपणाचं होतं. मोडून पाडण्यापेक्षा किंवा अवमानित होण्यापेक्षा, कारण सरकारने ते ठरवलंच होतं आंदोलन मोडीत काढायचं, आणि त्यामुळे असं अवमानित होण्यापेक्षा अशी माघार घेणं कधीही चांगलं असतं आणि पुढच्या लढाईसाठी ते उपयुक्त ठरतं. या आंदोलनामध्ये काय चुका झाल्या, नियोजनामध्ये काय चुका झाल्या हे समजून घेण्यासाठी, लक्षात ठेवा, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आंदोलन मराठा समाजाचं असो, ओबीसींचं असो किंवा कोणतंही असो, आंबेडकरी समाजाचा असो, अशा वेळी दोनच घटक सक्रिय असतात. एक असतात जे आंदोलनाचे समर्थक आहेत आणि दुसरा आहे विरोधक. आणि तटस्थ लोकांचं विश्लेषण यावेळेस जास्त विचारात घेतलं जात नाही. लक्षात ठेवा, आंदोलन सुरू होण्याच्या अगोदर सरकारी गोटातून जे सरकार समर्थक संघटना आहेत, माध्यमे आहेत, यांच्याद्वारे आंदोलनाला टार्गेट करण्याचे अनेक प्रयत्न झाले. त्यासाठी वेगवेगळी निमित्त शोधली जाऊ लागली, परंतु त्याचा परिणाम होत नाही आणि आंदोलन अपेक्षापेक्षा मोठं आहे हे लक्षात आल्यानंतर ही मंडळी बिळात जाऊन लपली आणि 2 दिवसानंतर हळूहळू हळू एक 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 बाहेर येऊ लागली. निवडणुकीच्या काळामध्ये जसं फेसबुकवर असे पेज सुरू करून विरोधकांची बदनामी करायची, चारित्र्य हनन करायचं, तसे खेळ 2 दिवसानंतर सुरू झाले. मनोज जरांगे पाटील यांचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न झाला, लक्षात ठेवा. आणि इलेक्ट्रॉनिक माध्यम, टीव्ही माध्यमांना हाताशी धरून आंदोलनाला बदनाम करण्याचा खेळ सुरू झाला. आंदोलकामुळे मुंबईचं वातावरण कसं बिघडून गेलेलं आहे असं चित्र निर्माण झालं. वास्तविक मुंबईमध्ये पहिल्यांदा मराठा समाज इतक्या मोठ्या संख्येने आल्यामुळे मुंबईकरांचं ऊर भरून आला होता. मुंबईकरांना असं वाटलं होतं, अरे खरंच ही मुंबई मराठ्यांची आहे, मराठी माणसाची आहे. उलट मराठी माणूस सुखावला होता. परंतु इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सरकारने वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा उपयोग सरकारला कोर्टामध्ये झाला. न्यायालयाच्या माध्यमातून आंदोलनावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न झाला. खरं तर लोकशाही मार्गाने चाललेल्या आंदोलनाची कोंडी करण्याचा हा नियोजनबद्ध प्रयत्न होता आणि यामध्ये न्यायालय, कोर्ट सरकारला सामील होतं. सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. सरकार विरोधामध्ये एक मोठं आंदोलन सुरू आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये प्रचंड असंतोष आहे. अशा वेळी गेल्याच आठवड्यात अतिरिक्त न्यायमूर्ती म्हणून नियुक्त झालेल्या पूर्वाश्रमीच्या भाजपच्या प्रवक्त्या प्रभारी मुख्य न्यायमूर्तींसोबत खंडपीठामध्ये कशा काय असू शकतात? न्यायालयाची प्रतिष्ठा राखली गेली पाहिजे, परंतु ती राखण्याची पहिली जबाबदारी न्यायव्यवस्थेची आहे. न्यायव्यवस्थेकडून जर स्वतःभोवती संशयास्पद वातावरण निर्माण केलं जात असेल तर लोकांना दोष देऊन चालणार नाही. इथं मूळ प्रश्न असा निर्माण होतो की आंदोलन कसं करावं आणि किती काळ करावं हे न्यायालय कधीपासून ठरवायला लागलं? न्यायालयाने पोलिसांना सांगावं आंदोलनावर नियंत्रण ठेवायला किंवा सरकारला सांगावं लवकरात लवकर तोडगा काढून आंदोलन मिटवायला. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल तर कारवाई करायला पोलिसांना कोणीही अडवलेलं नाही, पण आम्ही आंदोलनाबाबत सौम्य भूमिका घेतोय असा देखावा निर्माण करून प्रत्यक्षामध्ये आंदोलनाची कोंडी करण्याचे प्रयत्न झाले आणि न्यायालयाने सुद्धा लक्ष्मण रेखा ओलांडण्याचं काम केलं अतिशय नियोजन पद्धतीने. यातून मराठा समाज धडा घेणार आहे की नाही, परंतु अतिशय नियोजन पद्धतीने षडयंत्र या आंदोलनाच्या विरोधामध्ये झालेलं आहे आणि हे सरकारी गोटातून झालेलं आहे. आंदोलनाची दिशा अजिबात चूक नव्हती, लक्षात ठेवा. दिशा चूक बरोबर याबाबत सुद्धा चर्चा होईल. ज्या मागण्या आहेत त्या अत्यंत रास्त मागण्या आणि कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या होत्या, लक्षात ठेवा. असं असताना सुद्धा आणि मराठवाड्यातील मराठा कुणबी एक आहे हा GR शासनाला काढणं अगदी सहज होतं, शक्य होतं. तितके पुरावे शासनाकडे आहेत, इतके पुरावे म्हणजे सबळ पुरावे असताना सुद्धा जे सरकारने द्यायला पाहिजे होतं ते मराठ्यांना दिलेलं नाही आणि जे दिलेलं आहे ते त्यामधून काय साध्य होईल याबाबत मात्र प्रत्येकाच्या मनामध्ये संशय आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील गेल्या 2 वर्षापासून सगळ्या मराठ्यांचं नेतृत्व करत आहेत आणि मधल्या काळामध्ये लक्षात ठेवा, मधल्या काळामध्ये विधानसभा झाल्यानंतर काही लोकांनी असा प्रचार करायला सुरुवात केली की मनोज जरांगे पाटलांचं नेतृत्व मागं पडलं की काय, त्यांचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न झाला जाणून बुजून त्या, परंतु त्या लोकांनी हे लक्षात घेतलेलं नाही की मनोज जरांगे पाटलामुळे लाखो लोकांना कुणबी प्रमाणपत्र भेटलेलं आहे आणि त्यांना OBCतून आरक्षण सुद्धा मिळालेलं आहे. त्याचा रिझल्ट आहे, लक्षात ठेवा. जरांगे पाटलांचं आंदोलन कोरडं नाही, प्रत्यक्षामध्ये अनेकांना फायदा झालेला आहे आणि जरांगे पाटलांच्या एका हाकेसरशी कधीही लाखो मराठे एकत्र येतात आणि ही नेतृत्वाची जी विश्वासार्हता असते ही महत्त्वाची असते. मित्रांनो, सामाजिक नेतृत्व आणि राजकीय नेतृत्व या भिन्न गोष्टी असतात, त्यामुळे लगेच राजकीय नेतृत्वाशी याची तुलना होणं शक्य नाही आणि ती केली जावी यासाठी सत्ताधारी पक्ष मुद्दामहून मुद्दे पेरत असतो. परंतु मराठ्यांनो सावध राहा. आता येणाऱ्या काळामध्ये अनेक षडयंत्र मराठा समाजाविरोधात अर्थात जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये होणार आहेत. हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने जो GR काढलेला आहे त्यामध्ये कायदेशीर अडथळे येणार असं तज्ज्ञांचं मत आहे. ठीक आहे, काय भेटेल काय नाही भेटेल, परंतु हे आंदोलन स्थगित झालेलं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. कारण सरकारने एवढी कोंडी एवढी कोंडी केली होती ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत आणि त्यातून काही अनपेक्षित घटना घडू नये आणि त्यासाठी एक यशस्वीपणे आपल्याला तिथून माघार घेणं आवश्यक होतं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाज राज्यामध्ये 35% असताना सुद्धा जर मराठा समाजावर ही वेळ येत असेल तर हे तर फार मराठा समाजासाठी चिंतनीय गोष्ट आहे. कारण मराठा समाजाचे एवढे आमदार खासदार असून काय उपयोग आहे? सत्ता ही मराठा समाजाच्या हातामध्ये पहिल्यांदाही पूर्ण सत्ता कधीच नव्हती, परंतु आता 0% सत्ता ही मराठा समाजाच्या हातामध्ये आहे. आणि जे काही मराठ्यांचे नेते आहेत, XYZ कोणीही असेल, काँग्रेसचे असतील, भाजपचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील, यांच्याकडे कोणाकडेही पॉवर नाही. लक्षात ठेवा, यांना सगळ्यांना ED, CBI वगैरेंनी पूर्णपणे दाबून ठेवलेलं आहे. यांच्याकडे बंगला आहे, गाडी आहे, खुर्ची आहे, लाल दिवा आहे, परंतु पॉवर अजिबात राहिलेली नाही. वन मॅन आर्मी पॉवर झालेली आहे देवेंद्र फडणवीस. आणि लक्षात ठेवा, त्यामुळे आता सगळीकडे कौतुक कोणाचं होत आहे? कौतुक होत आहे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांचं. चित्रा वाघ असतील, प्रसाद लाड असतील, राम शिंदे असतील, नितेश राणे असतील, जे मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये अनेक जे लोक गरळ ओकत होते, जे मराठ्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकत होते, ज्या कोणतो दरेकरला मराठे आंघोळ करतात याची लाज वाटत होती रस्त्यावर, परंतु त्याला तो किरीट सोमय्या काय चाळे करत होता त्याची लाज वाटत नाही. म्हणजे हे लोक आता एवढे एवढे जणू काय, काही जण तर असं म्हणत आहेत की अरे मराठा समाजाने प्रत्येक मराठ्याने देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानायला पाहिजेत, देवेंद्र फडणवीस यांचं नाव सुवर्ण अक्षराने लिहायला पाहिजे. अरे किती किती कपट कारस्थान केलेलं आहे याचा अभ्यास मराठा समाजाने करणं गरजेचं आहे. कशा पद्धतीने मराठा समाजाला एकंदर पद्धतीने माघार घ्यायला भाग पाडलेला आहे, लक्षात ठेवा. परंतु समाजाचा हसू होऊ नये म्हणून जरांगे पाटलांनी अत्यंत चाणाक्ष पद्धतीने हा निर्णय ॲक्सेप्ट केलेला आहे. लक्षात ठेवा, येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटलांचा जीव महत्त्वाचा आहे. जरांगे पाटलांना एकच विनंती आहे, आंदोलन कोणतंही करा, अगदी नियोजन पद्धतीने करा, परंतु त्यामध्ये उपोषण नको. तुमचा जीव खूप महत्त्वाचा आहे. आतापर्यंत तुमच्यामुळे लाखो जणांचा फायदा झालेला आहे, अजूनही येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. आणि अनेक गोष्टी आपण मराठा समाजाने जर ठरवलो, अरे बाबा नो, 35% लोकसंख्या असताना जर तुम्ही ठरवलं तर या राज्यामध्ये काहीही होऊ शकतं. आणि ज्यांना काही कवडीची किंमत नाही, ज्यांची काही कवडीची किंमत नाही, ज्यांची योग्यता नाही, ज्यांची पात्रता नाही, असे लोक तुमच्यावर राज्य करत आहेत. याचा विचार करा, याचं चिंतन करा.
आणि प्रसार माध्यमे आता काय करत आहेत, सगळे जे तथाकथित जे सरकार समर्थक जे विचारवंत आहेत किंवा सरकार समर्थक जी प्रसार माध्यमे आहेत, पैसे दिलेले, मॅनेज झालेले, जातभाई वगैरे वगैरे, हे सगळे एक सुरामध्ये देवाभाऊचं, देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करत आहेत. आणि त्यामुळे समाज माध्यमावर एक पोस्ट पाहिली, ती खूप महत्त्वाची होती की या आंदोलनाचं श्रेय देवेंद्र फडणवीस यांना देणं म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्याचं श्रेय इंग्रजांना देण्यासारखं आहे. याचा विचार मराठा समाज करणार आहे की नाही? मराठ्यांनो विचार करा. येणाऱ्या काळात तुम्हाला चिंतन करावं लागणार आहे, मनन करावं लागणार आहे. आणि या परिस्थितीमधून जर तुम्ही असंच या लोकांचे ज्यांची योग्यता नाही असे राज्यकर्ते जर तुम्ही सत्तेमध्ये ठेवून त्यांचे जर गुलाम राहिलात तर येणाऱ्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत. तुमचं अतोनात नुकसान झालेलं असेल, तुम्ही गुलामीच्या खाईमध्ये ढकलला गेलेला असाल. ऑलरेडी तुम्ही या लोकांचे सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक गुलाम आहात आणि आज राजकीय गुलामीसुद्धा तुम्ही पत्करलेली आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची संकल्पना मराठा समाज नीट समजून घेणार आहे की नाही हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.